आणि ज्या अवलादीला पाठवताय ती अवलाद दुसऱ्या संडासात. हा? ही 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 पोरं आमची. तुम्ही पोरीनं, मी मगापासून तुम्हाला झाशीची राणी काय म्हणतो, मी आऊ जिजाऊ काय म्हणतो, अशी आऊ जिजाऊ असते या पण तुमच्यासारखं नालायक कोण नाही, लक्षात ठेवा. पोरांचं वाटोळ अर्ध तुम्ही केलंय सा. हा, इथं जर ती पैठणी ठेवली असती आणि एखादी हिरोईन आणली असती तर पळत पळत चला चला पैठणी. हा, मंडप पण घालायची गरज नाही, उन्हात आम्ही पण पैठणी. हा, एक पैठणीसाठी 1000 जणी येत्यात आणि जिला मिळते तिला शिव्या घालत जात्यात, तिला मिळाली, तिला मिळाली, आम्हाला. आणि पोरांच्यासाठी कोण यायचं का? पोरांच्या आयुष्यासाठी यायला नको. एखाद्या साखरपुड्याला जायचं म्हणलं तर 4 दिवस तयारी करतेस, ही साडी घालू का ती साडी घालू का, मेकअप कुठला करू का पावडर कुठली लावू का. आणि एक तास ते शिक्षक बोंबलतंय, किती बोंबलतंय, पालक मिटिंगला या, पालक मिटिंगला या, पालक मिटिंगला या, तुमचा गाण्या वाण झालाय, तुमचा गाण्या असा करतोय. तर आई लगेच, आमचा गाण्या तसा नाही, आमचा गाण्या नवसाचा आहे. बाई, तुझा गाण्या लय वाण झालाय, तुझ्या गाण्यानं अर्धी शाळा बाद केल्या, तुझ्या गाण्यामुळे 4 शिक्षकांना मुळव्याध झालाय, तिघांचा बीपी वाढायला लागलाय आणि दोघं एक महिना रजा टाकून गेल्यात. तुझा गाण्या असला नालायक झालाय. हा, ए खोटं बोलत नाही, अखंड महाराष्ट्र फिरतो. ही नववीचं पोरग 13-14 वर्षाचं कार्ट आपल्या मित्रांना घेतय आणि पोरींच्याकडे बघत म्हणते, ती माझी आहे, माझा तिच्यावर जीव आहे. आणि या गण्याची अंडरपॅन्ट खाली गेल्या. ह्यो गण्या परवा हगाय बसला होता आणि कुत्र माग लागलं, न धुता गण्या पळाला. आणि ह्यो गण्या पोरीला काय म्हणतोय, तुझ्यासाठी चंद्र तोडून आणेन. ह्या गण्याला झाडावचा पेरू काढायला येत नाही. एकदा झाडावर चढलं आणि खालनं कुत्र भुकायला लागलं, दिवसभर झाडावर बसलं गण्या. हे असलाय. आणि हे पोरीनं तुम्ही पण नालायक झाला. आई बापांना मोबाईल घेऊन दिला, कष्टानं मोबाईल घेऊन दिला, आणि त्या मोबाईल काय ग, रात्रीची लाईट घालवून आई बाप झोपलं की चादर वर आणि आतनं हिज सुरू मेसेज, माझं पिल्लू न माझं सोनं. तुझं पिल्लू हागराय हागर, तुझ्या पिल्ल्याला अंडरपॅन्ट अजून बा घेऊन देतो या, त्याला हागायचं कसं कळत नाही. हा, वाटोळ झालं या देशाचं. हे ऐका इकडे बघ, ए जास्त वेळ तुझा घेत नाही बघ. हे बघ पोरी, 10वीला आहेस, 12वीला आहेस, ए पोरा लिहून घ्यायचा. आज शिक्षण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला जाऊन सांगतोय बघ, मनोरंजन नाही करायला आलो, परिवर्तन झालं पाहिजे. हे बघ, 12वीला आहेस ना, एक वेळ 2 मार्क्स कमी पडले तर चालतील, बेहतर. 10वीला आहेस ना, तुझ्या आई बापासमोर सांगतोय बघ, नापास झालीस तरी चालेल, बेहतर.
पळत पळत घरी जायचं आणि बापाला सांगायचं, पप्पा खूप अभ्यास केला होता पण एक वर्ष गेलं माझं पप्पा, एक विषय गेला. तुझा बाप काय करेल या क्षणाला सांगतो बघ. तुझा बाप एका क्षणाला त्याला वाईट वाटेल, पण दुसऱ्या क्षणाला तुझ्या डोळ्यातलं पाणी पुसत तुला म्हणाल, पोरी गेलं एखादं वर्ष तर जाऊ दे की का, ए परत परीक्षेला बस, परत अभ्यास कर, एखादा गुंठा अजून विकावा लागला तर चालेल पोरी, कर्ज काढावं लागलं तर चालेल, पण तुला शिकवल्याशिवाय मी शांत बसणार नाही पोरी. ए पोरी, तुझा बाप नक्कीच तुला हे म्हणाल बघ, म्हणून हात जोडून पोरी तुला सांगतोय बघ पोरी, हे बघ ए पोरा, एक वेळ दहावीला नापास झालास तरी चालेल, नीट ऐक, 10 मिनिटात व्याख्यान संपवतो, ऐक पोरी, एक वेळ दहावीला नापास झालास तरी चालेल, एक वेळ बारावीला नापास झालास तरी चालेल, नाही तुला डॉक्टर होता आलं तरी चालेल, नाही तुला इंजिनियर होता आलं तरी चालेल, नाही तुला वकील होता आलं तरी चालेल, पण पोरी आयुष्यात असं कुठलंच काम करू नको. पोरी आयुष्यात असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. पोरी आयुष्यामध्ये असं कुठलंच काम करू नको ज्याच्यामुळे पोरा तुझ्या बापाला मान खाली घालावी लागेल. कारण हे पोरा, हे बघ, मेल्यानंतर बापाला जाळतात, चूक आहे पोरानो, नीट समजावून घ्यायचं. आज नाही तर परत कधीच नाही. माझी भेट परत कधी होईल मला माहिती नाही. मेल्यानंतर बापाला जाळतात, चूक पोरी. मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत पोरानो, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळत असतात. नीट ऐकून घ्यायचं. आज एक जाळून आलोय बघ सकाळ सकाळी, आणि त्या प्रेताकडे बघत, त्या शरीराकडे बघत डोळ्यात पाणी आलं होतं. मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात, पण पोरीनो तुमच्यामुळे जर तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणे तुमचा बाप घरात रोज मरत असतो. एवढ्या प्रचंड वेदना त्याला होत असतात, त्या वेदनेच्या आगीमध्ये त्या चितेला तुम्ही तुमच्या हातानं अशी अग्नी देत असता आणि मरण येत नाही म्हणून शरीरानं तुमचा बाप जिवंत असतो, पण कणाकणानं मनानं तुमचा बाप रोज मरत असतो, रोज मरत असतो. ए आणि म्हणून हात जोडून सांगतो बघ, एक वेळ एखाद्या वर्षी नापास झालीस तरी चालेल, पण पोरानो, आयुष्यात असं कुठलंच काम करू नका ज्याच्यामुळे तुमच्या बापाला मान खाली घालावी लागेल. ए पोरी, तुला माहित आहे तुझ्या हातामध्ये मोबाईल कसा आलाय पोरा? एका मिनिटामध्ये मी सांगतो बघ. तुला माहित आहे तुझ्या हातामध्ये मोबाईल कसा आलाय? तुला एकाच मिनिटात सांगतो बघ. आईला धमकी देतेस ना पोरी तू, मला जर मोबाईल नाही दिला तर मी काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेईन बघ, मी शाळेला जाणार नाही बघ, मी कॉलेजला जाणार नाही बघ, माझ्या मैत्रिणींच्याकडे चांगला मोबाईल आहे, मला पाहिजे बघ मम्मी. हे तेव्हा तुझी आई समजावून सांगते, पोरी, बापाला लय कर्ज आहे पोरी, ऐक ना पोरी. तेव्हा आई बापाचं काही ऐकत नाहीस बघ. ए, माझ्या मैत्रिणींच्याकडे आहे ना, मला पाहिजे बघ. तुझ्या, हे ऐक, तुझ्या ताटामध्ये रोज दोन घास येतात ना पोरी, ते दोन घास रोज यावं म्हणून रोज सकाळी तुझा बाप उठतो आणि कामाला जात असतो बघ. हे बघ, रोज तुझा बाप उठतो आणि कामाला जात असतो. सगळ्यांनी पुढे बघा, रडू दे, पुढे बघा तुम्ही, व्यक्त होऊ दे, मागं बघायचं नाही. ए, रोज बाप जातो बघ आणि तो बाप संध्याकाळी परत घरी येईल बघ, जेवायला बसतो बघ. भुकावलेला बाप एक घास मुखात घालतो आणि तुझी आई हळूच म्हणते, पोरगीला मोबाईल द्यावा लागेल, पोरगीला मोबाईल द्यावा लागेल, नाहीतर पोरगी काहीतरी करून घेणार म्हणते, अभ्यास करणार नाही म्हणते. आईची शपथ घेऊन सांगतो, हजारो बाप बघितले, शेकडो पण नाही ग, हजारो म्हणतोय बघ. हे 40-50 लाख बापांना आजपर्यंत भेटलोय बघ मी या 15-20 वर्षात. हजारो बाप तोंडातला घास फक्त काढता येत नाही म्हणून कसा तर गिळतो, हातातला घास ताटातच टाकतो आणि भरलेल्या ताटावरून तुझा बाप उठतो बघ. तुझी आई म्हणते, अहो जेवण तर करा की. गप ग, जेवता कधी पण येईल. पोरीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. भरलेल्या ताटावरून तुझा बाप उठतो, कुठल्या तर मित्राकडे जातो, मित्रासमोर भिकाऱ्यासारखा झुकत तुझा बाप म्हणतो, माझ्याकडे एक 15,000 रुपये आहेत, एक 10,000 रुपये उसने पाहिजे होते, पोरगीला मोबाईल घेऊन द्यायचा आहे. पोरी, तुझ्या हातामध्ये दुसऱ्या दिवशी जो ब्रँडेड मोबाईल दिसतो ना ग, त्या मोबाईलसाठी तुझा बाप त्याच्या मित्राजवळ भिकाऱ्यासारखा झुकलेला असतो बघ पोरी. त्या मोबाईलच्या स्क्रीनवर कुठल्या तर हिरोचा फोटो असतो, कुठल्या तर हिरोईनचा फोटो असतो, पण जो बाप तुझ्यासाठी भिकाऱ्यासारखा झुकला त्या बापाचा फोटो मात्र मोबाईलच्या स्क्रीनवरती कधीच नसतो. हे पोरी, पोरा, नववी दहावीची पोरं जेव्हा हातामध्ये मावा आणि सिगारेट घेतात, कॉलेजची पोरं जेव्हा बियरच्या बाटल्या फोडतात आणि मित्रांचे वाढदिवस रात्रभर साजरं करतात, तेव्हा तुमचा बाप रोज घरात मरत असतो. रोज त्याला कोणीतरी सांगत असतं, तुझ्या पोराला सिगारेट ओढताना बघितलं, तुझ्या पोराला मावा खाताना बघितलं. ए तेव्हा बाप हंबरडा फोडून रडत असतो. पोराला ते 21 वर्षाच्या पोरानं बापाला लई त्रास दिला. वयाच्या 15व्या वर्षापासून 21 वर्षापर्यंत बापाला एवढा त्रास दिला आणि दुर्दैवानं त्या पोराची एक किडनी फेल झाली. सगळ्यांनी हात वर केलं, पाहुणे पै कोणीच जवळ येईना. किडनी खरेदी करायला बापाकडे पैसा नव्हता. शेतात काम करणारा बाप, पण त्या बापानं स्वतःची किडनी काढली आणि जे पोरग बापाला उलट सुलट बोलत होत त्या पोराला स्वतःची किडनी घातली. दुर्दैव एवढं, ती किडनी बसवत असताना तीही किडनी फेल झाली. तेव्हा त्याच बापानं आपली दुसरी किडनी काढली आणि आपल्या पोराला दिली आणि बापानं डोळं मिटलं पण पोराला जिवंत ठेवलं. तो बाप मला माहिती आहे पोरानो. हे पोरीनो, नालायकानो, उरपाट्या काळजाचा आम्ही निघालो हरामखोर. हे बघ, आज एक काम करायचं. आज पळत पळत घरी जायचं. पाठीवरचं दप्तर बाजूला ठेवल्यानंतर आईला काहीच म्हणायचं नाही, मम्मी मला भूक लागली, मम्मी मला असं. हे बघ, घरात गेल्यानंतर लाख टक्के लिहून घे बघ, 1 लाख टक्के काळ्या दगडावरची रेघ, तुला घरात बाप दिसणार नाही बघ, कारण गेलाय बघ बाहेर कामासाठी. माझ्या पोरगीचं शिक्षण आहे, माझ्या पोराचं शिक्षण आहे, माझ्या पोरगीचं शिक्षण आहे, माझ्या पोराचं शिक्षण आहे. तुझा बाप बाहेर गेलाय बघ. बघ, त्या बापाची वाट बघत बसायचं पोरी, त्या बापाची वाट बघत बसायचं. आणि संध्याकाळी 7 वाजता जसा बाप घरात येईल पोरी, कशाचाही विचार न करता पोरा, हे पोरा, कशाचाही विचार न करता पळत पळत जायचं आणि आपल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची पोरीनो. एवढ्या घट्ट मिठी मारायची की बापाच्या डोळ्यामध्ये टच करून पाणी आलं पाहिजे आणि बापानं तुला विचारलं पाहिजे, पोरी काय झालं का पोरी, शाळेत कोण काय तुला बोललं का पोरी?
आई काय बोलली का तुला? मैत्रिणी काय बोलल्या का पोरी तुला? तेव्हा बापाला एवढंच सांग, पप्पा मला कोणी काही नाही बोललं पप्पा, आई काही नाही बोलली, मैत्रिणी काही नाही बोलल्या, माझ्या बाई काही नाही बोलल्या पप्पा. मी जेव्हा 2 वर्षाची होते पप्पा तेव्हा तुम्हाला रोज मिठी मारत होती पप्पा. पप्पा जेव्हा मी 2 वर्षाची होते तेव्हा तुम्हाला रोज मिठी मारत होते, कारण तेव्हा मला माझा बाप कळत होता पप्पा, मला माझा बाप कळत होता. माझी आई रागवली मला तर अंगणात तुमची वाट बघत बसत होते तासन तास, आणि तुम्ही आले आल्या तुमच्या गळ्यामध्ये पडत होते आणि मम्मीची तक्रार तुमच्याकडे करत होते. तुम्ही मला अंगा खांद्यावर खेळवत होता, माझ्यासाठी घोडा होत होता पप्पा अंगणात. मी तुमच्या पाठीवर बसत होती, माझा घोडा घोडा म्हणून तुम्हाला अंगणातून फिरवत होते पप्पा. 2 वर्षाची होते तेव्हा मला माझा बाप कळत होता, हे म्हणून मी तुम्हाला मिठी मारत होती. पण आता मी मोठी झाले, मी आता कॉलेजला जाते, मी आता 10वीला गेले, मला तुम्ही बंधनात ठेवता पप्पा. इकडं का गेलीस, तिकडं का केलीस, या पोराबरोबर का बोललीस, त्या पोराबरोबर का बोललीस, मोबाईल मध्ये काय आहे बघू. मला तुम्ही आवडत नव्हता पप्पा, मी तुमचा तिरस्कार करत होते पप्पा. मला काही लागलं तर मी आईला मागत होते, पण तुमच्या समोर येत नव्हते पप्पा. पप्पा पण आज शाळेमध्ये एक व्याख्यान ऐकून आले पप्पा, आणि पुन्हा एकदा मला माझा बाप कळाला पप्पा, पुन्हा एकदा मला माझा बाप कळाला. म्हणून पप्पा, म्हणून मिठी मारते पप्पा, पप्पा म्हणून मिठी मारते. ए पोरा, तुझ्या मिठीसाठी भुकावलेला तो बाप विठ्ठलासारखा घरात उभा आहे बघ. हे बघ, पळत पळत जा आणि त्या बापाला मिठी मार, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. ए बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा बाप त्याला लहानपणीच सोडून निघून गेलाय. ए एखाद्या अनाथ आश्रम मध्ये कधी गेलीस तर हातामध्ये थाळी घेऊन कोपऱ्यामध्ये भात खात असलेल्या त्या पोराला फक्त विचार, हे तुझ्या बापाचं नाव काय? हातातली थाळी फेकून देतं, तोंडातला भात काढून टाकतं आणि ते पोरग हंबरडा फोडत म्हणतं, मला आई पण नाही, मला बाप पण नाही, मला आईनं कधी जवळ घेतलं नाही, मला बापानं कधी अंगा खांद्यावर खेळवलं नाही, आईनं मला कधी घास भरवला नाही, बाप मला कुठं बाहेर फिरायला घेऊन गेला नाही. ए मला आई पण नाही, मला बाप पण नाही. पोरीनो, बापाची किंमत, हे बापाची किंमत त्या पोराला विचारा ज्याचा बाप त्याला लहानपणी सोडून निघून गेलाय. ए तुमचा बाप जेव्हा तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानात घेऊन जातो ना, ए तुमचा बाप जेव्हा तुम्हाला सणासुदी दिवशी कपड्याच्या दुकानात घेऊन जातो ना, तेव्हा पोरीनो पोरानो सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागं साला तुमचा बाप उभा आहे. ज्या कपड्याला हात घालशील तो कपडा तुझा होतो पोरी. एखाद्या महागड्या कपड्याला जरी हात घातलास तर बाप म्हणतो, दादा दीदी आवडलाय कपडा घे. ए पोरी, सणासुदी दिवशी बापाने घेतलेली नवीन कपडे घालून जशी मिरवत असतेस आणि प्रत्येकाला सांगत असते, माझ्या पप्पानी घेतला, माझ्या पप्पानी बूट घेतला, माझ्या पप्पाने शर्ट घेतला. तेव्हा बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं, तेव्हा बिना बापाचं पोरग कुठल्या तर झाडाखाली उभं असतं आणि तुमच्या अंगावरचे नवीन कपडे बघत असतं. आणि त्या पोराच्या त्या पोराच्या त्या पोराच्या मनामध्ये विचार होतो, जर माझा बाप असता तर माझ्या अंगावर अशीच नवीन कपडे चढले असते. ए पोरी, ते पोरग डोळं भरून तुमच्या अंगावरची कपडे बघत आणि पळत पळत घराकडे जात आणि आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडून हंबरडा फोडत आणि आपल्या आईला म्हणत, आय माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे, आय मला घे, मला. त्याला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा 2 दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट. पोराला माहित असतं 2 दिवसानं आईचं पैसे येणार नाहीत आणि आईलाही माहित असतं 2 दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग आपल्या बापाच्या आठवणीत आणि ती आई आपल्या कुंकवाच्या आठवणीत. आहो का गेला लवकर सोडून, या पोराला मी शर्ट सुद्धा घेऊ शकत नाही की हो. सण सुद्धा आला की फटके कपडे शिवते, तांब्यामध्ये कोळसा टाकून त्याला इस्त्री करते आणि ह्या पोराला नवीन कपडे आहेत म्हणून घालते की हो. मी काय करू, मी काय करू? ए पोरीनो, ते पोरग हळूच आपल्या आईला विचारत, आई माझा आबा मला लवकर सोडून का ग गेलं? आणि याचं उत्तर त्या माऊलीकडे नसतं. उरतात फक्त दोघांच्या डोळ्यातले अश्रू आणि या ब्रह्मांडामध्ये विलीन होणारे दोघांचे हंबरडे. म्हणून सांगतोय पोरीनो, या बापाला कधी बघायचं? आज तुझा कार्यक्रम बघायला आलाय ना हा बाप, त्या बापाला बघू नकोस. तुला नवीन वस्तू घेऊन देतो तेव्हा त्या बापाला बघू नकोस. बापाला कधी बघायचा? रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं.
आणि जिथं आपला बाप झोपलाय ना तिथं जायचं आणि त्या अंधारामध्ये रात्रीच्या 2 वाजता आपल्या बापाला बघायचं. त्याच्या अंगावरच बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेली असते, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे पोरीनो.